नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज होतं आमच्या शेजारच्या, म्हणजे आमच्या शेजारी जे भाडेकरू आहेत ना, तर त्यांच्या मुलाचं लग्न होतं. तर हे बघा, त्याचं नाव आहे सचिन आणि त्याचं लग्न जे आहेत ना ते खूप दूर होतं, म्हणजे आमच्या घरापासून खूप दूर होतं. म्हणजे आम्ही राहतो नाशिकला आणि त्याचं लग्न होतं कोपरगावला, म्हणून लग्नाला जायचं काही झालं नाही आमचं. तर मग नंतर जेव्हा त्यांनी संध्याकाळी त्याची नवरी जे आहेत ती घरी आणली ना, तेव्हा मी तुमच्यासोबत तिथून पुढे व्हिडिओ शेअर करत आहेत. तर हे बघा, मस्तपैकी नवरी अगदी मस्त आहेत आणि तो नवरीला घेऊन घरी आला आहे. आणि घरी येताच सगळ्यांनी त्याला फोर्स केला की तुम्ही दोघं पण नाव घ्या, पण मग दोघांना पण नाव येत नव्हतं, दोघं पण खूपच लाजत होते. तर हे बघा, आणि अगदी बाहेर थोडी थोडी बुरबुर पण चालू आहे पाण्याची, म्हणून त्यांना थोडंसं मधी जी दारासमोर जी पडवी आहेत ना, तर त्या पडवीमध्ये त्यांना उभं राहायला सांगितलं, कारण की बाहेर थोडीशी बुरबुर चालू आहे पावसाची. आणि ते आल्यानंतर दारामध्ये उभे होते आणि पाणी गळत होतं म्हणून तो <laughs> नवरदेवासावरती बघत होता, थोडं थोडं पाणी पण गळत होतं. आणि मी त्यांचा व्हिडिओ काढत होते, ते माझ्याकडे बघून हसत होते, कारण की तिला नवरीला अगदी वेगळं वाटलं होतं की आमचा व्हिडिओ काढत आहेत म्हणून. पण काही नाही, कारण की त्या सचिन आहेत ना आमच्या शेजारचा, त्याला माहीत आहे की मी व्हिडिओ काढत असते, तर काही प्रॉब्लेम नाही आहेत. तर मग नंतर त्यांना घरात यायचं होतं, पण मग आमच्यामध्ये कसं असतं, म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये असतं की पहिले नवरी काही लगेच घरामध्ये येत नसते, तर त्यांच्या अंगावरनं कोणाची नजर लागू नये म्हणून जो आपला भाकरीचा तुकडा आहे ना, तो तुकडा त्यांच्या अंगावरून, पाणी आणि भाकरीचा तुकडा त्यांच्या अंगावरून ओवाळला जाऊन साईडला नेऊन फेकला जातो. आणि त्यांना घरात घ्यायचं होतं, पण मग पहिले जे देवाऱ्यातले देव आहेत ना, ते देव नाचवायचे होते, त्यांची तळी पण भरायची होती, म्हणून त्यांना बाहेरच उभं केलेलं आणि ज्या कलवऱ्या आहेत ना त्यांना मध्ये येण्यास सांगितलं होतं, तर त्यामध्ये जाणार होत्या. तर अशा पद्धतीनं इथं त्यांचं स्वागत करण्यात आलं होतं. पुढे पण व्हिडिओ स्किप न करता पुढे पण बघा, तुम्हाला पुढे पण समजेल की नवरी घरी आल्यानंतर कुठल्या कुठल्या प्रथा असतात किंवा कुठले कुठले कार्यक्रम होतात, ते पुढे बघत राहा, तुम्हाला प्रत्येक कार्यक्रम इथे दाखवला जाईल. आणि आम्ही नवरीला नाव घ्यायला लावलं ना, तर दोघांना पण नाव का येत नव्हतं, ती खूपच लाजत होती, कारण तिला नाव येतच नव्हतं. ती बोलत होती की मला नाव येत नाही येत, तर तिला खरोखर नाव येत नव्हतं. तर मग म्हटलं ठीक आहे, तुला नाव येत नाहीत ना, तर मग जे नवरदेवाचं जे नाव आहेत ना, म्हणजे तुझ्या नवऱ्याचं जे नाव आहेत ना, ते नाव तू इथे सांग. मग दोघांनी पण तेच केलं, ती बोलली सचिन आणि मग तो सचिन जो आहेत ना तो बोलला अनिता. अशा पद्धतीनं इथं नाव घेण्याचं जी प्रथा रिवाज होता ना, तो इथे नाव घेण्याचं म्हणजे नाव घेऊन झालं होतं. आणि त्यानंतर इथे देव नाचवायचे होते, तो त्यापूर्वी त्यांची जी थट्टा मस्करी आहेत ना ती चालली होती.
आम्हाला ऐकू
अगं कसं पण बोल, चाल बोल, तुला जसं येईल तसं बोल, काही नाही.
हा.
असं नाव सांग.
ए गप रे, तुझं वेगळं.
बाई, तुझं सांग.
थांब.
माझं सांग. म्हण बाई.
अरे तिचं नाव तू सांगशील.
नाव असेल ते माझं नाव.
हा, असं काय असं नसतं, आज थोडी राहतं.
ए घे, व्यवस्थित नाव घे, चल.
माझं काय घे आणि तुझं काय घे.
तिचं कुठं माझ्या घेऊन राहिले? बोल ग बाई नाव.
ए, पटकन बोला, चाल.
घे नाव पटकन प्रेमाने.
ए, चहा प्यायचंय बरं का?
नाव घेतले नाही ना, ते पण हलणार नाही बघा.
तुला नाव घे, लावलं गेलं लवकर.
तेव्हा त्याला ऐकायचं, ते बसले पाहिजे.
तुमची बी काय नाही.
त्याचे पाय.
ए, शांत बसा, थांबा, ते घेऊन राहिली. घे, चल, बोल बोल.
ऐकवायला पाहिजे.
गपरे, थांबा रे.
काय माहिती?
काळे मणी जोडले असं काय तरी बोलत होती, मला स्वतःला
भाजीत भाजी मेथीची.
ए, थांबा ना, बोल. गप्प बसा रे.
घरात पोच लागणार का?
शांत बसा ना, थांबा ना, बोल.
घ्या.
बोल.
सचिन.
विसरल्या.
रावांचं.
अहो, काढावं लागतं.
दिवसाची.
हा मग रोज रोज.
कोण नाही येणार?
तसं आम्ही आहे जर हप्त्यातून ऍडत काढायला.
सांगितलं तुला आता एवढं.
अहो.
सांगितलं तरी तुला ऐकून आलं. अरे काय?
बाटली कुठे?
हे चाललं रे मी घरात, राग आला.
ऐ, थांब, गपरे.
घे रिटर्नचं तिकीट घे.
मध्ये नाही जाते.
मध्ये नाही जायचं, थांब, घ्या ना पटकन.
तुला नाही येते का नाव? सचिन, बोल, चाल, बोल.
घे ना शिकून या.
अहो.
हा, बस झालं. तू बोल, चाल, बोल तू नाव.
हे नाही झालं.
अनिता.
हे नाही झालं.
नाव घे तू, तू नाव घे, तुला नाही सोडणार तू. नाव घेतल्याशिवाय.
नाव झालं ना अनिता.
व्यवस्थित नाव घे तू.
घ्यायला लागत ते.
अरे थोडी राहतं. गाडी शिकवायचं जरासं कसं आहे काय आहे?
बोल बोल पटकन.
नाव नाव घ्या पटकन, जाऊ द्या.
घेतलं नाव.
ए, तू घे ना, तू घे पटकन.
नाही ना, पण मला नाही.
तू घे.
तू घे, आम्ही आहे.
आजच बोलणार आहे आम्ही, उद्या नाही.
मग अरे, तुला कोणीच नाव घ्यायला सांगणार नाही परत.
झालंय, झालंय का?
नाव घे.
ए, अरे बाहेर ती माप भरा पहिलं, माप भरा, नंतर ते माप दिलं का?
माप, माप.
थांबा थांबा थांबा, काही नका करू.
आणि थोड्या वेळ बाहेर थांबून ते फोटोशूट पण करत होते. आणि त्यानंतर त्याने मग जे देव आहेत ना, ते देव बाहेर आणले आणि ते देव नाचवण्याचं इथे चालू होतं. आणि देव नाचवण्यासाठी नवरदेव, त्याचे भाऊ आहे, त्याला एक मोठा भाऊ आहे, त्याची बायको, दोन नंबरचा भाऊ, त्याची बायको आणि हे दोघं नवरा बायको, अशा पद्धतीनं सर्व जे आहेत ना, एक एक करून एक एक जण नाचत होतं देव अगदी. आणि नंतर देव नाचवल्याच्या नंतर इथं जे देवांची जी तळी आहेत ना, खंडेराव महाराजाची जी तळी आहेत ना, ती तळी भरण्याचं पण इथे काम करणार आहेत. ते काम पण इथं याच्यानंतर ते काम पण इथे करणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही बघा पुढे. तर हे बघा, अशी देवांची पूजा करून देव नाचवले जातात.
काय उठा रे तुम्ही. तुम्ही दोघं उठा.
ए थांब रे, वाजवणार नाचणार आता.
मग काय ना.
आणि आता इथे सर्व जणांचं जे देव नाचून झालं होतं, त्याच्यानंतर देव नाचवल्यानंतर इथे म्हणजे जी तळी भरण्याचं काम आहेत ना, ते तळी भरण्याचं काम चालू होणार होतं. तर त्यासाठी इथे 5 जणांची गरज होती. 5 जण येऊन देव अगदी म्हणजे खोबऱ्याची वाटी घेऊन देवांची तळी भरून ती वाटी फोडून सर्व देवांना प्रसाद देऊन अशा पद्धतीनं देवाची तळी भरली जाते. तर हे बघा, इथे सर्वजण जे आहेत, म्हणजे जे आमचे पण आहेत आणि जे त्यांचे पण माणसं आहेत ना, असे 5 जण इथे बसून देवांची तळी भरत होते. नवरदेवाच्या हाताने भरावी लागते अशी पद्धत आहे आमच्यामध्ये. तर मग नवरदेव पण इथे तळी भरण्यासाठी बसलेला होता आणि खंडेराव महाराज की जय अशा पद्धतीनं, म्हणजे प्रत्येक जी त्या आमच्या देव्हाऱ्यामध्ये जे देव आहेत ना, ते देवांचं नाव करून त्यांची तळी भरली जाते. अगदी खंडेराव महाराज किंवा वणीची आई, रेणुका माता किंवा तुळजापूरची आई, अशा प्रकारे प्रत्येक देवाचं इथं नाव घेऊन प्रत्येक देवाला इथे बोलवलं जातं, अशी पद्धत आहे. तर हे बघा, तळी भरण्याचं काम झालं आहे आणि त्यानंतर जी नवरी आहेत ना, ती आता घरी घेण्यामध्ये घरामध्ये घेण्यामध्ये येणार होती. तर इथं मस्तपैकी परातीमध्ये जे कुंकवाचं पाणी आहेत ना, ते पाणी केलं आहे नवरीला पाय बुडवण्यासाठी. आणि त्याच्यासमोर एक तांब्यामध्ये एका मापामध्ये, सॉरी, एका मापामध्ये तांदूळ भरून ठेवलेले आहे त्याला माप ओलांडण्यासाठी आणि त्याच्यापुढे ताटं पण ठेवली आहेत. आमच्यामध्ये अशी अशी पद्धत असते. तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल कशा पद्धतीने नवरी घरामध्ये घेतात ते.
या म्हणा. ऐ गीता, साईडला बाय का. परत घ्यावं लागत त्या नावाच्या दारामध्ये. ए, साईडला बाय ना गीता, साईडला साईडला बाय ग.
बहिणीच्या नात्याला कोणी असलं ना तर दार आडावं लागत, त्याला विचारावं लागत. तो विचार माझी बहीण काय म्हणते, मग ती म्हणत पहिले पदर टाका तुमच्या वटी, मग लगेच पाय पडावं लागत.
मावशी, तुम्ही उठून बोला. तुम्ही उठा, त्यांना नाही समजणार, त्या करा बोलायला लागत होते. हे मावशीला माझी थांबा.
बाई.
पोर दिसशील का काय, असं काय राहतंय?
हा मग.
हा, तुला नाही का?
ते बा आत्या विचार, माझी जी बहीण लागते तिची
विचार ना बाई, विचार विचार.
नाही, मला नाही येत विचारता.
मग विचारा ना नाव.
मावशी, मला येतच नाही विचारता.
आता तुम्ही आमची बहीण आहे ना,
मला आहे ना ते मला नाही जमत काहीच.
त्याला असं एवढं सांगायचं, भाऊ
हा.
सचिन आता पण केलं
मला बेटी लागती. मग तो ही बायको विचारल, आका काय म्हणून राहिली, बेटी मागून राहिली. मग ती काय म्हणत, झाली पहिली बेटी तर टाका तुमच्या वटी, अशी सांगायला लगेच पाय बुडव. एवढं दोन शब्द बोल.
हा का? बरं, ठीक आहे, ठीक आहे, चाल.
हा.
ए हो, नाव घेतल्याशिवाय घरात यायचं नाही. नाही तर 5001 ठेवायचं, मग घरात यायचं. 5001 देता या नाव घेता?
ऐ, चला मध्ये हो, चला. गीता, सर साईडला. गीता, तू एक काम कर. बरं, तुझं लग्न होईल नाही ना? काय होत नाही का? चालतं का?
चालेल, ती काय होती पोरी ती.
ए गीता, त्या सचिन दादाला म्हणायचं तुझी पोर लागती मला.
भाऊ भाऊ मला पोरगी लागत तुझीवाली.
हा, असं म्हणायचं. मध्ये ये, मध्ये ये.
भाऊ नाही, मामा मामा मामा.
पोरगी लागते ते नाही तू
साईडला बघ काव्या. हा बस एवढंच एवढंच.
घेतलंय नाव आम्ही. घे गं नाव मग.
ए, ओवाळ तिला, ओवाळ, चल.
ए या मध्ये झालं, या मध्ये.
घेतो नाव हा ना.
या मध्ये त्यांना म्हणा.
झालं ना.
दोघांना ओवाळ. पुढे या, चला दोघं.
थांबा तिथं उभं राहा. ए बोल का गीता, आता तू गीता बोल तू. पोरगी मान, पोरगी पोरगी बोल.
बहीण लागते, बहीणच घेऊन येतो. जेवताय नाही, जेवणच आहे.
ए पोरगी बोल रे.
आय
तू तिला विचार.
माझी बहीण काय मागती? पोरगी मागती.
देशील का तिला विचार तू.
पहिली बेटी तर टाकत तुमच्या वटी असं सांगत ती.
बोल ना.
पहिली बेटी तर टाकत
पोरगी देशील का असं विचार कर. दिल म्हणा आणि बस झालं, चाल घे.
थांबा थांबा, ओवाळून घे.
ओवाळून घ्या.
मी काय करू? ते पाण्यातच दिलं तुम्ही टाकतो.
धर बाई, पुसून घे, धर.
ए नंतर पुस आता, थांब.
काय नाही होत त्याला. जाऊ दे, जाऊ तोंड धुवून घ्यावं.
मग
बळच मागवलं म्हणजे.
घरात आल्यावर तोंड धु.
मी काय कुकत मागवतो, कुकत मी मागवतो. घे बाई चला.
उजवे उजवे पाय ठेवा.
मी
दोन्ही पाय टाक.
दोन्ही टाक.
साईडला वळ गं.
विचारलं मी.
पुढे याला.
आणि ठेवू इकडं पाय असं खाली पाय.
दोन्ही पाय खाली ठेव.
मामा तुम्ही जाऊन आलो, थांबा.
दोन्ही खाली ठेव.
तुझ्या पाय ठोकर.
दोन्ही खाली ठेव, दोन्ही खाली ठेव. पुढचा पाय ठेव. हा ठेव खाली, ठेव खाली. आधी या पायाने पुढं करते. हा, कर. हा, बस. आता आहे ना थोडे आल्ला दे ना, सगळे एकामेकाला ठोकले गेले पाहिजे.
ऐ, बाजू बाई.
तिला आवर.
काव्या साईडला वळ बेटा.
मी बुडवायचं.
नाही नाही, नवरदेवाचे काही काम नाही ना. नाही नाही, नवरदेव नाही बुडवत, नाही बुडवत. नको नको बुडव.
दोघं दोघं ठोकायला वाटलं असतं भांडे.
दोघं नाही, तिथंच काम आहे, तिथंच राहतं सगळं. ठोकर का ताटल्या ठोकर, चल बस. ए ती परत घे उचलून, परत घे उचलून ती. नको, आल्लाद आल्लाद, हळू हळू ग बाई.
ठोकर ती येतात चांगलं भांडे.
काय काय?
याला म्हणा तू ठोकर आणि ती दबा करेल भांडे मागं.
नाही नाही, तिना ठोकरायला लागत आहे. काय नाही, असंच राहतं.
बस, ए, मार.
हा, बस बस.
मी येतो तेव्हा.
चल पुढं, चल पुढं, चल पुढं. आवाज आला बाहेर खनखन.
अगं बाई. एकाच ह्याच्यामध्ये ठोकर. बस.
असं नाही.
जा तू गाडी जाऊन बसून घे.
ए, राधा, सांग रे त्याला.
तिच्या बिया तिच्या.
ठेवायचंय का?
मग आता काय करायचं, असं असं करायचं, अनिता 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 असं बोलायचं.
नाव. अरे त्यांना ते पहिले हे सापडायला ना अंगठी बिंगठी काही.
हा ना? आणि तुला चेंज करायचं त्याचं नाव ग?
यार.
काय काय होत नाही करता मग.
काय होतं?
हे करून कर चेंज. तुला चेंज करायचे का? मग काय ठेवायचं ते ठेवू.
अहो.
डॉक्युमेंट वरती याचं नाव कसं काय चेंज होईल? नाव चेंज
अरे डॉक्युमेंट मध्ये रे, तिच्या मनात चेंज करायचं बोलताना डॉक्युमेंट मध्ये तेच ठेवायचं आपल्याला.
मग कर सचिन सचिन बोल.
डॉक्युमेंट मध्ये काय चेंज करायचं?
मोठ्याने बोल ना, मोठ्याने.
लाज कुठं झालं ना आता एवढा
सचिन सचिन.
तू लाजशील उपाशी म्हणजे प्रेम मला मारशील.
लाज. एवढं नाही लाजायचो.
ते अंगठी वगैरे ते करते हा ना हो.
हम्म.
तर अशा पद्धतीनं जी नवरी आहेत ना ती घरामध्ये घेण्यात आली. नंतर घरात आल्यावर त्यांनी स्वयंपाक बनवला, जेवण झाले. त्यांच्यासोबत काही नवरीसोबत कलवऱ्या पण होत्या, तर त्या पण घरात आलेल्या होत्या पहिलेच. पण मग नंतर सगळे फ्रेश झाले, कारण की खूप उशीर झाला होता, अगदी 9 9:30 वाजलेले होते. तर अशा पद्धतीनं इथे नवरीचं आगमन जे आहेत ना तिच्या नव्या घरामध्ये झालं आहे. तर ठीक आहे, आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि हो, उद्या पण व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण की उद्या पण तिचं जे पुढचे प्रोग्राम आहेत तुम्हाला दाखवणार आहेत.